बाबुरावनगरमधील चंदन चौकात नव्याने सुरू झालेल्या सोनाई मार्केटमध्ये आता ग्राहकांची गर्दी वाढताना दिसत आहे. याच मार्केटमधील एक शॉप म्हणजे sri swami samarth enterprises. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण सोनाई मार्केटमधील श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेसमध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी तुम्हाला हाऊसकीपिंगचं मटेरियल असेल, घरगुती मटेरियल असेल, पंतरवाळी, birthday मटेरियल, पूजा साहित्य यांसारखे जे काही साहित्य तुम्हाला आवश्यक आहे ते सगळं या ठिकाणी मिळेल. चला तर एकदा सफर करूयात या शॉपची. तर मित्रांनो, आता दुकानामध्ये आपण आलोय. सर, आपल्याकडे कोणकोणत्या प्रकारचे मॉप किंवा इतर जे साहित्य आहे ते अवेलेबल आहे, काय सांगाल, काय काय व्हरायटी आहेत आपल्याकडे?
हे बघा, आपल्याकडं 70 रुपयापासून मॉप स्टार्ट होतो. तुम्हाला ज्या रेंजचा हवा आहे 70 ते 450-500 रुपयापर्यंत मॉप भेटन. त्याच्यामध्ये भरपूर अशी क्वालिटी आहे. तुम्ही घेतला तर सुपरवाल्यांचा भेटन, मंकीवाल्यांचा बी भेटन, तुम्हाला मिल्टॉनचा बी भेटन, मयुरीचा बी ब्रँड भेटन. जसं तुम्हाला ज्या क्वालिटीचं पाहिजे, ज्या रेंजचं पाहिजे ते सर्व आपल्याकडे भेटन. तुम्हाला पाहिजे ना असा मॉप, हा स्पिन मॉप पूर्ण बकेट सगळं 750 रुपयाला आहे. 1200चा मॉप तुम्हाला 750ला भेटन, पूर्ण set,
All in one
all in one. याच्यामध्ये पूर्ण आहे, सेट आहे, चांगल्या क्वालिटीचं भेटन. याच्या संख्या असंख्य क्वालिटीचे तुम्हाला इथं अवेलेबल भेटन.
सगळ्या प्रकारच्या व्हरायटी आपल्याकडे आहेत.
येस सर, सगळ्या प्रकारच्या व्हरायटी आपल्याकडे अवेलेबल आहे.
सर, आता मॉप तर झालेत, आता पावसाळ्याचा सीझन चालू आहे आणि आपल्याला वायपरची वगैरे गरज पडणार आहे. कोणकोणत्या व्हरायटी आपल्याकडे आहेत?
हे बघा सर, तुम्हाला पाहिजे ती व्हरायटीचे 4 प्रकारचे आपल्याकडे व्हरायटी अवेलेबल आहे. तुम्हाला ज्या रेटला अवेलेबल, ज्या रेटला परवडन त्या रेटचे आपल्याकडं वायफर अवेलेबल आहे. 21 इंची, 16 इंची, 9 इंची. आणि हा घेतला तर सर हा फक्त आणि फक्त 350 रुपयाला तुम्हाला भेटन विथ रॉड सगट.
सर, आता आपल्याकडे जो काही माल अवेलेबल आहे, जर दुकानदारांना हा माल जर परचेस करायचा असेल तर मग त्यांच्यासाठी पण अवेलेबल आहे का?
हो, आपण होलसेलचं करतो. ॲक्च्युली तुम्हाला कुठं बी मालाची ऑर्डर असून द्या तुमचे, शिरूर ते वाघोलीपर्यंत आपण त्यांच्या दुकानदारापर्यंत व्हिजिट करून त्यांना जी क्वालिटीचा माल पाहिजे त्या क्वालिटीचा माल देऊ शकतो.
ओके, ठीक आहे. तर होलसेलमध्ये देखील आपले जे काही दुकानदार असतील त्यांच्यासाठी हा माल अवेलेबल असणार आहे. तर एकदा व्हिजिट नक्की करा. खाली नंबर येत असेल, सरांना तुम्ही कॉल केला आणि विचारलं तरी चालेल. एवढंच नाही तर या शॉपमध्ये तुम्हाला झाडू मॉपपासून तर पंतरवाळ्या, प्लेट्स, कागदी ग्लास यांसारखे मटेरियलही अवेलेबल आहे. अगदी टिश्यू पेपर्सपासून तर फ्लोअर क्लीनरपर्यंत आणि पायपुसणीपासून तर घरगुती वापरासाठी लागणाऱ्या प्लास्टिकच्या बादल्यांपर्यंत सर्व काही मिळेल. विशेष म्हणजे धूप, अगरबत्तीपासून पूजेचे साहित्य तसेच birthday पार्टीसाठी लागणारे सर्व साहित्यही अगदी होलसेलच्या दरात या ठिकाणी उपलब्ध आहे.
नमस्कार, मी ऐश्वर्या राजपूत. मी आता बावरनगरमध्ये इथे आले आहे. sri swami samarth enterprises मला घरगुती जसेच माझ्या कॅपॅसिटी लागणार जे डिस्पोजेबल मटेरियल ते खूप होलसेल दरामध्ये भेटते. याच्या आधी मला शिरूरमध्ये जायला लागत होतं, तेच माझं आता डिस्टन्स माझं कमी झाले. प्लस जो रेट मला शिरूरमध्ये भेटत होता त्याच्यापेक्षा खूप कमी रेट मला इथे भेटतोय. त्यामुळे खूप चांगले शॉप आहे, नक्की व्हिजिट करा.
यांच्या दुकानामध्ये सामानाची क्वालिटी खूप चांगली मिळते आणि इतरांच्या दुकानांपेक्षा स्वस्त पण आहे. प्रत्येकाने अवश्य येऊन इथं भेट द्या. आणि सामान खूप क्वालिटीचं सामान आहे.